नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या 295व्या पुण्यतिथीनिमित्त पुण्यस्मरण व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक 27 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर 2024 येथील आदर्श शाळेच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाला मावळ तालुक्यामधनं उदंड असा प्रतिसाद भेटत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहे. काय सांगाल कार्यक्रमाबद्दल? 3 दिवसामध्ये कोणकोणते कार्यक्रम झाले, त्यात कसा प्रतिसाद आहे, कार्यक्रमाचं किती वर्ष आहे?
नमस्कार, मी दीपक अरुण दाभाडे, सरसेनापती उमाबाई साहेब खंडेराव दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या या पहिल्याच वर्षाच्या व्याख्यानमाला व सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या 295व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ही व्याख्यानमाला आम्ही खरं तर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. व्याख्यानमालाचं जरी हे पहिलेच वर्ष असलं तरी विविध ऐतिहासिक विषयांना गवसणी हात घालण्याच्या उद्देशाने विविध समाजातील विविध नामवंत व्याख्यात्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. पहिल्या दिवशीच्या व्याख्यानासाठी इतिहासकार प्रमोदजी बोराडे यांना स्वराज्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य व त्यामध्ये असणारं दाभाडे घराण्याचं योगदान या विषयावरती त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. कालही दुसऱ्या दिवशी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुंफताना इतिहासकार संदीपजी तापकीर यांनी काल स्वराज्य ते साम्राज्य या विषयावरती मार्गदर्शन केलं. तसेच आज रणचंडिका उमाबाई या विषयावरती एक पात्री नाटक आदरणीय सायलीताई गोडबोले या ठिकाणी आपल्याला सादर करण्यात आहेत. तसेच प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 50 रक्तबाटल्यांचं संकलन या ठिकाणी झालेलं आहे. आजच्या पिढीमध्ये विद्यार्थ्यांना, तरुण वर्गाला माहीत नसलेली, कधी न पाहिलेली शस्त्रांचं या ठिकाणी प्रदर्शन प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेलं आहे. गेल्या 3 दिवसामध्ये हे शस्त्र प्रदर्शन खुलं होतं, सर्वांसाठी मोफत प्रदर्शन खुलं होतं. याचा जवळपास 3000 विद्यार्थ्यांनी या 3 दिवसामध्ये लाभ घेतला. तळेगावातील अनेक सामाजिक संस्थांनी या ठिकाणी आमच्या या प्रकल्पाला भेटी दिल्या, शुभेच्छा दिल्या. तसेच या ठिकाणी आजही मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मी प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो. प्रतिष्ठानने जसं आपणा सर्वांना माहिती आहे, प्रतिष्ठानने विविध सामाजिक उपक्रमांना हात घातलेला आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर शिबिर असो, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार असो, स्पोकन इंग्लिश क्लासेसच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना स्पोकन इंग्लिशची सवय लावण्यासाठी त्यांचे क्लासेस असो, तसेच ऐतिहासिक महानाट्य प्रतिष्ठानने 2 वर्षापूर्वी ॲडव्होकेट विनयजी दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केलं होतं. त्याला पूर्ण तळेगाव नव्हे तर पूर्ण तालुकाभरातून 4 दिवसामध्ये जवळपास 35 ते 40 हजार प्रेक्षकांनी याचा लाभ घेतला. हे महानाट्याची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनेही नोंद घेतली. जवळपास 900 वर्षांचा इतिहास आपण त्यामध्ये दाखवला होता आणि अनेक ज्ञात अज्ञात, परिचित अपरिचित क्रांतिकारकांना त्या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा चांगल्या प्रकारे आम्हाला उपयोग झाला. चांगल्या प्रकारे समाजातून आम्हाला त्याचा फीडबॅक मिळाला. असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम प्रतिष्ठान करत असतं. याही पुढे प्रतिष्ठान असेच कार्यरत राहणार असून आपल्या सर्वांचा शुभेच्छा आम्हाला प्रतिष्ठानच्या मागे ठेवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी ॲडव्होकेट विनयकुमार दाभाडे आहेत की शिवचरित्र आणि बरेचसे गड, कोट, किल्ले आणि शस्त्रास्त्र प्रदर्शनामध्ये ते पुढाकार आहेत. त्यांनी महानाट्य पण या ठिकाणी उभं केलं होतं. तर काय सांगाल आजच्या ह्या कार्यक्रमासंदर्भात?
या ठिकाणी 3 दिवस सुरू असलेल्या व्याख्यानमालेमध्ये अनेकविध व्याख्यानपुष्प या ठिकाणी ओवली गेली, परंतु आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं या व्याख्यानमालेच्या बरोबरच शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. सरसेनापती दाभाडे घराण्याची शस्त्र असतील, शिवकालीन शस्त्र असतील, अशी 56 विविध प्रकारची शस्त्र, दुर्मिळ शस्त्र या ठिकाणी आम्ही मांडली. या 3 दिवस जवळजवळ 25,000हून अधिक विद्यार्थी, पालकवर्ग, त्याचप्रमाणे इतिहासप्रेमी मंडळींनी या प्रेक्षकाला भरभरून असा प्रतिसाद दिला. आज अक्षरशः आम्हाला 3 तास वेळ ती वाढवून घ्यावी लागली, तरी देखील गर्दी होती. शेवटी व्याख्यानमालेच आज चालू होणार, त्यामुळे आम्ही ते प्रदर्शन आता बंद केलेलं आहे. आपल्या मावळ तालुक्यात ऐतिहासिक ठेवा फार मोठा आहे, ती जपणारी माणसं देखील आहे. फक्त या आमच्या प्रतिष्ठानसारखं खंबीर प्रतिष्ठान त्यांच्या मागं उभं राहण्याची गरज आहे. मी सर्व इतिहासप्रेमींना विनंती करतो की आपण फक्त प्रयत्नांची मूठ बांधा, आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना मदत करणारी माणसं नक्की भेटतात. असंच आमचं प्रतिष्ठान या सर्व उपक्रमांमध्ये खंबीर पाठीशी उभं राहिल्यामुळेच हे सर्व शक्य झालं हे सांगतो. धन्यवाद.
या प्रतिष्ठानच्या वतीनं घेण्यात आलेल्या 3 दिवसीय व्याख्यानमालेच्या संदर्भात आम्ही संस्थापक संतोष भाऊ दाभाडे यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल भाऊ?
खरं तर खंडेराव दाभाडे सरसेनापती यांची 295वी पुण्यतिथीच्या निमित्ताने 3 दिवस या ठिकाणी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचबरोबर शस्त्राचं प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलं. हे करण्याचं कारण की आज आपण पाहतोय की तळेगाव शहर हे झपाट्यानं वाढत चाललेलं शहर आहे. बाहेर गावावरनं या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी राहायला येत आहेत. व्यवसायाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून MIDCमध्ये कामाला असणारी लोकं, अनेक लोकं या ठिकाणी येत आहेत, राहत आहेत. परंतु ह्या ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावचा इतिहास काय आहे आणि त्या गावाला काय पार्श्वभूमी आहे हे अनेक वेळा अनेकांना माहिती नाही. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
आपल्या या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय क्षेत्रामध्ये लघवी रक्त तपासणी असेल, MRI असेल, CT scan असेल, याच्यामध्ये सवलतीच्या दरामध्ये आपण या मावळ तालुक्यातील जनतेसाठी काम करतो. 50% सवलत या दराने आपण काम करत असतो आणि याचा फायदा संपूर्ण तालुक्यामध्ये गरीब जनता घेत असते. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढील काळामध्ये व्यावसायिक मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत. तळेगावमधील किंवा तालुक्यामधील युवकांना आज आपण पाहतोय की तळेगावमध्ये MIDC खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याला अनुसरून आपण काय व्यवसाय करू शकतो जेणेकरून आपल्या भागातील तरुण जे आहेत ते चांगला व्यवसाय त्यांना मिळाला पाहिजे, चांगला व्यवसाय करता आला पाहिजे. त्यांच्यासाठी मार्गदर्शनासाठी आम्ही 28 नोव्हेंबरला म्हणजे सरसेनापती उमाबाई दाभाडे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने 28 नोव्हेंबरला या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्या बोलून त्या ठिकाणी तळेगावातील मावळ तालुक्यातील तरुणांना मार्गदर्शन देखील करणार आहोत. आणि पुढील काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी जे आपल्या तळेगावच्या ज्या शाळा आहेत, अनेक म्हणजे शिक्षण हब म्हटलं तरी हरकत नाही, तळेगाव एक शिक्षणाचं हब झालेलं आहे. त्यामुळे ह्या तळेगावमधील विद्यार्थ्यांना देखील इतिहासाची माहिती व्हावी. आज आपण जो इतिहास शिकतो आहे तो तोडकामोडका इतिहास आपल्यासमोर आणला जातो आहे. खरा इतिहास खऱ्या अर्थानं आपल्याला सांगितलाच गेलेला नाही आहे की आपल्या पूर्वजांनी कशा पद्धतीने समजा देश स्वतंत्र केला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असेल, या करत असताना काय काय त्याग केला आहे आणि ते आपल्याला खरं सांगितलं जात नाही आहे. परंतु हे सगळं आपल्याला ज्ञात व्हावं, पुढच्या पिढीला हे कळावं या दृष्टिकोनातून आम्ही पुढील काळामध्ये याच्या निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, या माध्यमातून विद्यार्थ्यांना देखील आपला इतिहास उमजावा, समजावा आणि त्यांच्याकडनं पुढील पिढीकडे हा इतिहास जावा याच्यासाठी खऱ्या अर्थानं आमचं प्रतिष्ठान काम करते.
प्रतिष्ठानच्या वतीनं शस्त्रास्त्र प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाच्या ठिकाणी ॲडव्होकेट विनय कुमार दाभाडे यांच्याकडनं आम्ही माहिती घेत आहोत की शिवकालीन आणि खंडेराव दाभाडे सरकारच्या काळामध्ये असणारे जे आहेत की या ठिकाणी असणारे जे शस्त्र आहेत, हे शस्त्र जर पाहिले तर विद्यार्थ्यांनी आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या शस्त्रांची माहिती घेतलेली आहे. इथं असणारे शस्त्र संकलन करणारे जे आहेत की या ठिकाणी विनय चंद्रकांत दाभाडे आहेत, यांच्या वतीनं हे धोडप धोप तलवार आसन किंवा सर्व प्रकारचे जे शस्त्रास्त्र आहेत या ठिकाणी प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. हजारो विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रदर्शन पाहिलेलं आहे.
शिरोई तलवार आसन, यानंतर सर्व ज्या वाघनख्या आहेत या वाघनख्या, बिचवा, हे अशा पद्धतीच्या जे शस्त्रास्त्र आहेत हे विद्यार्थ्यांना एक इतिहासामध्ये एक मार्गदर्शक आणि इतरांना भर घालणारं काम या ठिकाणी होत आहे. तर प्रतिष्ठानच्या वतीनं समाज उपयोगी उपक्रम घेतले जातात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.